लाखो लोक रस्त्यावर जमलेत, सरकारविरुद्ध आंदोलन करतायत. या गर्दीसमोर एक नेता भाषण करतोय. हा देश अखेर जागा झालाय, ही एका मोठ्या क्रांतीची ठिणगी आहे. तो नेता हे वाक्य उच्चारतो आणि गर्दी त्याला प्रचंड रिस्पॉन्स देते. ही दृश्य मिडल ईस्टमधली नाहीत, ही दृश्य एखाद्या आफ्रिकन देशातलीही नाहीत. ही दृश्य आहेत युरोपातल्या सर्वात पुढारलेल्या देशांपैकी एक युनायटेड किंगडममधली. नुकतीच नेपाळमध्ये क्रांती झाली. जेनझी तरुणांनी रस्त्यावर उतरून नेपाळचं सरकार पाडलं. नेपाळमधल्या सत्तांतराची घटना ताजी असतानाच आता अशा प्रकारची आंदोलनं युकेमध्येही सुरू झालीत. शनिवारी युकेची राजधानी लंडन इथं जवळपास दीड लाख लोक रस्त्यावर उतरले. त्यांनी एकत्र जमून सरकारविरोधात आंदोलन केलं. या आंदोलनात प्रसिद्ध उद्योगपती इलॉन मस्कनं सुद्धा ऑनलाईन सहभाग घेतला. सरकार बदलायला हवं असं मस्क म्हणाले. ब्रिटनमधलं गेल्या काही दशकातलं हे सर्वात मोठं आंदोलन असल्याचं आता बोललं जात आहे. पण ब्रिटनमध्ये एवढं मोठं आंदोलन कशासाठी होत आहे? लंडनच्या रस्त्यावर लाखो लोक का जमली होती? या आंदोलनाचा नेता कोण? यामध्ये इलॉन मस्कचा काय रोल आहे? सगळ्याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सगळ्यात आधी ब्रिटनमध्ये झालेल्या या आंदोलनाबाबत जाणून घेऊ. तारीख तेरा सप्टेंबर, सेंट्रल लंडनच्या व्हाईट हॉल परिसरात जवळपास दीड लाख लोक जमली होती. या लोकांनी एका भव्य रॅलीचं आयोजन केलं होतं. unite the kingdom march असं नाव या रॅलीला देण्यात आलं. आंदोलकांच्या हातात ब्रिटनचा युनियन जॅक होता. काहींनी अमेरिकन आणि इस्रायली झेंडेही घेतले होते. अनेक आंदोलकांनी मेक अमेरिका ग्रेट अगेन असं लिहिलेल्या टोप्या घातल्या होत्या. यावेळी आंदोलकांनी पंतप्रधान keir Starmer यांच्या विरोधात घोषणा दिल्या. अनेक पोस्टर्सवर लिहिलं होतं, त्यांना घरी पाठवा. आंदोलनामध्ये अमेरिकेचे पॉलिटिकल ॲक्टिव्हिस्ट charlie kirk यांचाही फोटो दिसला, ज्यांची नुकतीच गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. या आंदोलनामुळे लंडनचे रस्ते जाम झाले होते. जिकडे पाहावं तिकडे आंदोलकांची गर्दी दिसत होती. अनेकांच्या म्हणण्यानुसार हे ब्रिटनच्या इतिहासातलं सर्वात मोठं राजकीय आंदोलन होतं. या आंदोलनाचा प्रतिसाद लंडनमध्ये लगेच पाहायला मिळाला आणि त्याविरोधात तिथं काउंटर आंदोलनालाही सुरुवात झाली. या काउंटर आंदोलनात जवळपास पाच हजार लोक सामील झाले. लंडनच्या रस्त्यांवर हे दोन गट आमने सामने येऊ नये यासाठी पोलिसांना अनेक वेळा हस्तक्षेप करावा लागला. दोन गटांमधला संघर्ष टाळण्यासाठी पोलिसांनी परिसराला वेढा घातला होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार काही आंदोलकांनी सुरक्षा घेरा तोडण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान आंदोलकांनी पोलिसांवरही हल्ला केला. आंदोलकांनी अधिकाऱ्यांना लाथा मारल्या आणि मारहाण केली. यात सव्वीस पोलीस अधिकारी जखमी झाले. यापैकी चार जण गंभीर आहेत. एका पोलिसाचे दात तुटले, एकाच्या नाकाला दुखापत झाली, तर एका पोलिसाच्या पाठीच्या कण्याला दुखापत झाली. यानंतर परिस्थिती नियंत्रित करण्यासाठी सोळाशेहून अधिक पोलीस तैनात करण्यात आले. खबरदारी म्हणून इतर भागातूनही पाचशे पोलीस बोलावण्यात आले. पोलिसांनी जवळपास पंचवीस जणांना अटक केल्याची माहिती आहे. आता ब्रिटनमध्ये हे आंदोलन कशासाठी झालं, यामागचं कारण काय ते पाहू.
ब्रिटनमध्ये झालेल्या या आंदोलनामागचं कारण आहे देशात वाढत असलेली बेकायदेशीर स्थलांतरितांची संख्या. ब्रिटनमध्ये स्थलांतरितांचा मुद्दा प्रचंड मोठा आहे. गेल्या दोन दशकात या देशात मोठ्या प्रमाणात स्थलांतर झालंय. या काळात मिडल ईस्ट आणि आफ्रिकन देशांमधून अनेक लोक बेकायदेशीररित्या ब्रिटनमध्ये आले. या आंदोलनाचा उद्देश ब्रिटनमधल्या या बेकायदेशीर स्थलांतरणाविरुद्ध आवाज उठवणं हा होता. बेकायदेशीर स्थलांतरितांना देशाबाहेर हाकलून लावण्याची मागणी आंदोलक करत होते. दोन हजार पंधरा साली मिडल ईस्टमध्ये स्थलांतरितांचं मोठं संकट निर्माण झालं होतं. त्यानंतर तिथून ब्रिटनमध्ये मोठ्या प्रमाणात लोकांचं पलायन झालं. दोन हजार सोळामध्ये ब्रिटन युरोपियन युनियनमधून बाहेर पडला, ज्याला ब्रेक्झिट असं म्हणतात. त्यामागे हे एक मोठं कारण होतं. ब्रेक्झिट नंतर युकेमध्ये येणाऱ्या लोकांचा लोंढा कमी होईल असं तिथल्या नागरिकांना वाटत होतं, पण तसं काही झालं नाही. ब्रिटनमध्ये अवैधरित्या येणाऱ्या लोकांची संख्या सातत्यानं वाढतच आहे. सध्या सिरिया, अफगाणिस्तान, सुदान, इरिट्रिया यांसारख्या देशांमधून हजारो लोक ब्रिटनमध्ये दाखल होत आहेत. यावर्षी अठ्ठावीस हजारांहून अधिक लोक इंग्लिश चॅनेल मार्गे बोटीतून ब्रिटनमध्ये दाखल झाले. ब्रिटनमध्ये येत असलेल्या या लोकांमुळे तिथल्या नागरिकांना त्यांची संस्कृती धोक्यात येत असल्याची भीती वाटते. या लोकांमुळे आमच्या नोकऱ्या गेल्या, त्यांच्यामुळे देशाची सुरक्षा धोक्यात आली असं इथल्या नागरिकांना वाटतंय. त्यामुळे त्याविरोधात आता आंदोलनाला सुरुवात झाली आहे. शनिवारी या मुद्द्यावरून लंडनमध्ये उजव्या विचारसरणीचे लाखो लोक एकत्र जमले. या जमावाचं नेतृत्व बेचाळीस वर्षांचा एक नेता करत होता. त्यांचं नाव आहे टॉमी रॉबिन्सन. आता टॉमी रॉबिन्सन कोण आहेत आणि त्यांच्या एका इशाऱ्यावर लाखो लोक एकत्र कशी आली ते पाहू. टॉमी रॉबिन्सन यांचं खरं नाव स्टीफन याक्सली लेनन असं आहे. ते ब्रिटनमधल्या अति उजव्या विचारसरणीचे पॉलिटिकल ॲक्टिव्हिस्ट आहेत. ते स्वतःला सरकारी भ्रष्टाचाराविरोधात लढणारे पत्रकार म्हणवतात. रॉबिन्सन हे त्यांच्या अँटी इस्लाम आणि अँटी इमिग्रंट विचारांसाठी ओळखले जातात. त्यांचा गुन्हेगारी रेकॉर्डही राहिलाय. रॉबिन्सन यांना अनेक वेळा तुरुंगात जावं लागलंय. त्यांनी दोन हजार नऊ मध्ये इंग्लिश डिफेन्स लीग या चळवळीची स्थापना केली होती. पुढे या चळवळीत हिंसाचार वाढला, ज्यामुळे दोन हजार तेरा मध्ये त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. पण ते एक ॲक्टिव्हिस्ट आणि ऑनलाईन प्रचारक म्हणून काम करत राहिले. टॉमी रॉबिन्सन हे ब्रिटनमध्ये चांगलेच लोकप्रिय आहेत. त्यांनी शनिवारी सोशल मीडियावर लिहिलं की आम्ही आमच्या स्वातंत्र्यासाठी लंडनच्या रस्त्यावर एकत्र आलो आहोत. या रॅलीत त्यांनी अत्यंत आक्रमक भाषण केलं. आता बहुसंख्यक गप्प राहणार नाहीत, आज क्रांतीची ठिणगी पडली आहे असं ते म्हणाले. ही रॅली आणखी एका कारणामुळे चर्चेत आली, ते म्हणजे या रॅलीत प्रसिद्ध अमेरिकन उद्योगपती इलॉन मस्कनं घेतलेला भाग. इलॉन मस्क या रॅलीत व्हिडिओ कॉलद्वारे सहभागी झाले. त्यांनी टॉमी रॉबिन्सन यांच्याशी संवाद साधला. यावेळी मस्क यांनी जे भाषण केलं ते अत्यंत स्फोटक होतं. इलॉन मस्क ब्रिटनच्या नागरिकांना उद्देशून म्हणाले, स्थलांतरामुळे ब्रिटनमध्ये संकट निर्माण होत आहे. आता मोठा हिंसाचार होणार आहे. हिंसाचाराची आग तुमच्यापर्यंत नक्की पोहोचणार. तुम्हाला आता लढावं लागेल. हिंसाचार हा होणारच. आता केअर स्टार्मर यांचं लेबर सरकार पाडण्याची गरज आहे. तुमच्याकडे चार वर्षांचा वेळ नाही. निवडणुकीसाठी आणखी बराच काळ आहे.
त्याआधी काहीतरी करायला हवं, संसद भंग करायला हवी आणि पुन्हा मतदान घ्यायला हवं असं Elon Musk म्हणाले. Elon Musk यांनी या आंदोलनात भाग घेतल्यानं यात अमेरिकेच्या हस्तक्षेपाचीही चर्चा आता व्हायला लागली आहे. शनिवारी लंडनमध्ये झालेल्या या आंदोलनानं संपूर्ण ब्रिटन हादरलंय. या आंदोलनाला ब्रिटनच्या इतिहासातलं उजव्या विचारसरणीच्या लोकांचं आत्तापर्यंतचं सर्वात मोठं आंदोलन म्हटलं जातंय. काही रिपोर्ट्सनुसार अधिकाऱ्यांकडून सांगण्यात येत असलेला दीड लाख आंदोलकांचा आकडा खरा नाही. प्रत्यक्षात आंदोलनात त्याहीपेक्षा कितीतरी अधिक लोक जमली होती. महत्त्वाचं म्हणजे लंडनमध्ये एकीकडे हे आंदोलन सुरू होतं तर दुसरीकडे ब्रिटनचे पंतप्रधान keir Starmer हे त्यावेळी फुटबॉल मॅच पाहत होते. शहरात हिंसाचार होत असताना ते त्यांच्या मुलासह लंडनमधल्या एमिरेट्स स्टेडियमवर फुटबॉलची मॅच पाहत होते. त्यामुळे त्यांच्यावरचा रोष आणखीनच वाढलाय. नुकतंच नेपाळमध्ये झालेलं आंदोलन ताजं आहे. या आंदोलनानंतर नेपाळमध्ये सत्ताबदल घडून आला. त्यानंतर फ्रान्समध्ये सुद्धा ठिकठिकाणी सरकारविरोधात आंदोलनं झाली. या आंदोलनामुळे फ्रान्सचं सरकारही धोक्यात आल्याचं चित्र आहे. आता ब्रिटनमध्ये झालेल्या या आंदोलनामुळे ब्रिटिश सरकारवरती सुद्धा दबाव वाढल्याचं बोललं जात आहे. त्यातच Elon Musk यांनी थेट सरकार पाडण्याचं आवाहन केल्यामुळे आता आंदोलनाला ब्रिटिश सरकार कसं तोंड देतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, नेपाळनंतर आता पुढचा नंबर ब्रिटनचा लागणार का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.